सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला नाही नारायण राणेंचं राजकारण संपलंय त्यांना फक्त आणि फक्त आपल्या दोन मुलांचा राजकारणात सेटल करायचं आहे शिवसेना सोडल्यावर काँग्रेसच्या चिन्हावर अकरा आमदार निवडून आणणारे नारायण राणे स्वतःच्या कणकवली मतदारसंघापुरते मर्यादित राहिलेत यांना सरपंच निवडून आणण्यासाठी धमक्या द्याव्या लागतात बापाचा दोन वेळा पराभव मोठ्या भावाचा निलेश राणेचा दोनदा पराभव आता दोन हजार चोवीसला विधानसभेला कणकवलीतून स्वतः नितेश राणेंचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे मधुकर भोईर म्हणतात ती दोन दीड फुटे ग्रहणाच्या दिवशी जन्मली असं वाटतं म्हणून ती तशी निघाली या राणी कुटुंबामुळेच भाजप संपणार आहे हे नक्की राणे कुटुंबाची जी बोलण्याची पातळी होती त्यांचे जे संस्कार होते हे महाराष्ट्राला जगजाहीर आहेत महाराष्ट्रात नाही उभ्या जगाला माहिती आहेत काय संस्कार राणे कुटुंबावर आहेत ते राणे कुटुंब जितकं भारतीय जनता पक्षामध्ये राहील तितका शिवसेनेचा म्हणजे तुमच्या आमच्या शिवसेनेचा हा फायदाच आहे कारण प्रत्येक वक्तव्य प्रत्येक राणे कुटुंबांनी झाडलेली शिवी या भारतीय जनता पक्षाचा त्यांच्या ज्या ज्या वॉर्डमध्ये ही शिवी झाडली जाते त्या त्या वॉर्डमध्ये जवळपास आठ ते दहा हजारांचं मतदान कमी करून जातं हे देखील तितकंच सत्य आहे जवळपास तीन वर्षापासून राजकारणामध्ये सेटल व्हायचा प्रयत्न करतायत कोण नारायण राणे नाहीत नारायण राणेंचं ना काय घ्यायचंय काय द्यायचं सगळं करून झालेलं आहे करून सरून भागलेलं आहे आता मुलांना सेटल करायचंय दोन दोन मुलांना राजकारणामध्ये सेटल करायचंय आणि ती खऱ्या अर्थाने गोम आहे नारायण राणे आता एकेकाळी हा बारा आमदार घेऊन बाहेर पडलेला माणूस शिवसेनेतनं बारा आमदार घेतल्यानंतर अकरा आमदार काँग्रेसच्या पंजावर निवडून आणले होते दोन हजार पाच साली तुम्हाला सर्वांना माहितीये आता दोन हजार दो पाच साली अकरा आमदार काँग्रेसच्या पंजावर ज्या काँग्रेस राजकारणामध्ये म्हणजे कोकणामध्ये राजकारणामध्ये जराही स्थान नव्हतं तिकडे अकरा आमदार पंजावर निवडून आणले चला आपण कर्तृत्व मानूयात पण त्यानंतर काय झालं बघा शिवसेना अगदी स्लो पॉयझन आहे बरोबर कार्यक्रम करते टप्प्यात आल्यानंतर शिवसेना बरोबर कार्यक्रम करते शिवसेनेला कार्यक्रम कसा करायचा हे सांगायची गरज पडत नाही काळ असतो पण तो काळ देखील उतरती काळा लागल्यानंतर थांबवता येत नाही आता राणेंचं कसं झालंय आपलं ते संपलं जवळपास दोन वेळा पराभूत झालाय राणे दोन वेळा पराभूत आहेत स्वतः कुडाळच्या निवडणुकीमध्ये वांद्रे पूर्वच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा झाला असता अंधेरी पूर्वेत पण त्यांनी तिकडे ती हिंमत दाखवली नाही आता राणेंच संपलेलं आहे मुख्यमंत्रीपद भोगलंय त्यानंतर राज्यसभेची खासदारकी भोगली आणि केंद्रात मंत्रीपद भोगले राणेंच संपलं राणेंना सेटल करायचंय मुलांना पण झालंय असं एक मुलगा आपल्या कणकवली विधानसभेच्या बाहेर तोंड काढत नाहीये त्याला बाहेर तोंड काढायला जागाच नाही कारण कणकवलीमध्ये देखील तीस हजारांच काय ते मताधिक्य शिवसेनेच्या सतीश सावंत यांनी त्यांना तीस हजारी मतदानावर आणून ठेवलंय फक्त एवढंच मताधिक्य यांना आपण बाले किल्ले म्हणतो तेरा अकरा आमदार निवडून आणणारा माणूस स्वतःच्या घरातल्या मतदारकीवर आमदारकीवर फक्त कायम राहिलाय यांना सरपंच निवडून आणण्यासाठी धमक्या द्याव्या लागतात बापाचा दोन वेळा पराभव आणि मोठ्या मुलाचा जा। ज्यांना काल मला वाटतं भंडाऱ्याचा प्रसाद मिळालाय चिपळूणमध्ये ज्यांना काल मध्ये भंडाऱ्याचा प्रसाद मिळालाय त्या मुलाला देखील दोन वेळा शिवसैनिकांनी हरवलंय विचार करा दोन वेळा खासदार किंवा तिसऱ्यांदा हायट्रिक करायचे यांच्यात ही जिद्द ही उर्मी कुठून येते बर भारतीय पक्ष जनता पक्षाचं एक लॉजिक आहे हे तिसऱ्यांदा हरण्यासाठी कधीही तिकीट देत नाहीत आता पाहायचंय आणि लक्षात घ्या इथूनच खऱ्या अर्थाने कहाणीला सुरुवात होते आता झालंय असं राणेंचा पत्ता कापायचं काम त्याही वेळेस अशोक चव्हाणांनी केलं होतं याही वेळेस अशोक चव्हाणांनी केलं कसं ते पहा राणे काँग्रेसमध्ये असताना त्यांना एक शब्द देण्यात आला होता अकरा खासदार अकरा आमदार ज्यावेळेस ते घेऊन गेले त्यावेळेस त्यांना एक शब्द देण्यात आला होता सहा महिन्यात तुम्हाला मुख्यमंत्री करतो त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख पण ह्या विलासराव देशमुखांना सहा महिन्यात काही काँग्रेसने पायउतार केलेला नाही आणि नारायण दिलेला शब्द काही पाळण्यात आलेला नाही पण विलासराव देशमुखांना काही महिन्यानंतर पायउतार व्हावं लागलं ते वेगळ्या कारणासाठी मुंबईवरच्या आतंकवादी हल्ल्यानंतर त्यांना पायउतार व्हावं लागलं आता नारायण राणेंना वाटलं असेल आय ती संधी आली पण तेव्हा देखील तसं काही झालं नाही तुम्ही विचार करा त्यावेळेस अशोक चव्हाणांना संधी देण्यात आली अशोक चव्हाण अशोक चव्हाणांना त्यावेळेस काँग्रेसच्या ज्यावेळेस विधिमंडळ पक्षाची बैठक झाली होती त्यामुळे त्यावेळेस मला वाटतं नारायण राणेंना अठ्ठेचाळीस आमदारांनी पाठिंबा दिला होता आणि अशोक चव्हाणांना बत्तीस आमदारांनी पाठिंबा दिला होता तरी देखील नारायण राणेंना काँग्रेसने हिरवा झेंडा दाखवला नाही त्याही वेळेस कट अशोक चव्हाणांनी कट केला आता विचार करा त्यांना थेट भारतीय जनता पक्षामध्ये येता येत नव्हतं ये कारण शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती भारतीय जनता पक्षाची मोठी अडचण होती या माणसाला घ्यायची आणि भारतीय जनता पक्षाशिवाय या माणसाला कोणीच घेऊ शकलं नसतं नारायण राणेंचा एक दुग्ध शर्करा योग कधी जुळून आला माहिती आहे का ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती तुटली नारायण राणेंना प्रवेश मिळाला जे काही असेल ते पण काँग्रेसमध्ये शेवट पर्यंत मंत्रीपद पर किंवा मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही त्यांना महसूल मंत्रीपद मिळालं असेल त्यांना उद्योग मंत्रीपद मिळालं असेल मोठी कॅबिनेटची खाती मिळाली पण मुख्यमंत्री पदाचा जो शब्द होता काँग्रेसने सहा महिन्यात देतो हा शब्द बारा वर्षात पाळला नाही आणि त्यांनी काँग्रेस सोडली शेवटी हा माणूस कुठेही टिकू शकत नाहीत जिकड श असतात तिकडे ही भूत निघतात आणि हे सत्य आहे बरं का ज्या वेळेस ही भारतीय जनता पक्षा नावाची बोट बुडायला सुरुवात होईल हे लक्षात घ्या हे काही मी खोटं बोलत नाहीये नारायण राणेंचं कुटुंब त्यांच्या कुटुंबाचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात संपलेलं आहे यांना कुठेतरी एक अपेक्षा होती केंद्रामध्ये आता मंत्रीपद आहे कुठेतरी काहीतरी करू शकू पण तेही झालं नाही नारायण राणेंना दुर्दैवाने आपल्या एकाही मुलाला राजकारणामध्ये सेटल करता आलं नाही आणि अशोक चव्हाण खासदार काय टिकवल्या स्वतःची मंत्रीपद टिकवली जयकुमार गोरे असतील ह्या सगळ्यांनी सगळं सग्रे केलं पण ह्यांना ते करता आलं नाही तुम्हाला आणखी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो यांना आतापर्यंत आपण म्हणत होतो यांना काँग्रेस मुक्त भारत करायचा का होता काँग्रेस मुक्त भारत तुम्ही पहा ना तर राज्यसभेची नावं तुम्हाला वाचून दाखवतो सहा पैकी चार नावं मिलिंद देवरा अशोक चव्हाण आता चंद्रकांत हंडोरे स्वतः काँग्रेस कडनच प्रफुल्ल पटेल की का काही काँग्रेस म्हणजे सगळं काँग्रेसच वर्चस्व आहे काँग्रेसच्या विचारांचं वर्चस्व हे इथे मिलिंद देवरा काँग्रेस म्हणून आता आत्ता आयात झाले गेले अशोक चव्हाण आत्ता आले यांचे पत्ते कापले गेले चंद्रकांत हंडूर तर लिगली काँग्रेस अधिकृत उमेदवार आहेत प्रफुल पटेल राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या विचारांचे कुठे काँग्रेस मुक्त भारत कुठे इथे काँग्रेस मुक्त भारत होता होता काँग्रेस युक्त भाजपा झाली हे कुणाला कळणं देखील नाही आता भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये पण भारतीय जनता पक्ष काँग्रेस गट भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी गट भारतीय जनता पक्ष शिंदे टोळी गट भारतीय जनता पक्ष अजित पवार टोळी गट अशा प्रकारचे घटतट पडतील ते काँग्रेसमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये देखील अतिशय घाणेड्या प्रकारचं राजकारण हे महाराष्ट्रात चाललंय नारायण राणेंना जवळपास दोन ते अडीच लाख मतांनी पराभव करून घ्यायचा असेल जवळपास दोन ते अडीच लाख मतांनी नारायण राणेंनी ह्या उतरावच लोकसभेच्या मैदानात उतरावच मागच्या जणांनी झालं तुमचं खाऊन पिऊन आता लोकसभेच्या मैदानात उतरून दाखव हाताच्या पंजावर अकरा अकरा आमदार निवडून आणणारे नारायण राणे आता स्वतःच्या खासदारकीसाठी स्ट्रगल करतायत घरातली एकमेव आमदारकी वाचवण्यासाठी देखील स्ट्रगल करतायत स्वतःच्या गावातले दोन सरपंच निवडून आणण्यासाठी देखील स्ट्रगल करतायत लोकांना धमक्या देत हे पाहून फार बरं वाटलं गद्दारीचा अंत हा असाच होतो त्याही काळातल्या गद्दारीचा अंत आता असा झालाय आणि याही काळातल्या गद्दारीचा अंत अंत थोडा थोडा वेळ वेळ जाईल जाईल पण गद्दारीचा हा असाच मुकुंद म्हणतात आज राणे साहेब संपवले उद्या शिंदे साहेब अजितदादा साहेब संपवलेले असतील यांच्यावर टांगती तलवार आहेच कधी यांची चौकशी केली जाणार भाजपा ही पिढा कशाला पाळेल मधु सावंत म्हणतात अरे लघु राणे मध्यम राणे आणि सूक्ष्म राणे यांची धडपड चाललेली आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद